ऐका, जगद्गुरु तुकोबारायांचा हा अभंग आहे. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराया त्यांच्या जीवनातील अतिशय महत्वाचा प्रसंग सांगत आहे. काय प्रसंग आहे आणि ते प्रसंग सांगण्यासाठी जगद्गुरु तुकोबाराया प्रवृत्त झाले. तेव्हा सांगत असताना जगद्गुरु तुकोबारायाने आम्ही तेने सुखी. जगद्गुरु तुकोबाराया कुणाला उपदेश करतात? महाराष्ट्राचे लाडके छत्रपती शिवाजी महाराज यांना उपदेश करतात. म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, म्हणा मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. तुमचे रवित धन, तुमचे रवित धन आहे. चला, अभंगाच्या एका एका पदाचं आपल्याला चिंतन करायचं आहे. अभंगाची सुरुवात काय आहे? आम्ही अभंगाची थोडक्यात आपण भूमिका पाहूया आणि नंतर प्रस्तावनेकडे वळूया. आम्ही ज्यावेळेस आपल्या मराठी बोली भाषेमध्ये आम्ही शब्द येतो, तो आम्ही शब्द कोणत्या अर्थवाचकत्वाने येतो? कोणत्या अर्थवाचकत्वाने येतो आम्ही शब्द? आम्ही शब्द हा समुदाय अर्थक वाचकत्वाने येतो. आम्ही त्याने सुखी. अहो आम्ही कोण? आम्ही कोण? आम्ही नामाचे धारक, नेनो प्रकारानिक, सर्व भावेक विठ्ठलाची प्रमाण. आम्ही या लक्षणाने आम्ही आहोत. तेव्हा आम्ही हा शब्द संत साहित्यामध्ये कोणत्या अर्थवाचकत्वाने आला? समुदाय अर्थवाचकत्वाने आला. आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, असे असणारे आम्ही विठ्ठल.
भगवान परमात्म्याच्या नामाशी आम्ही एकनिष्ठ आहोत, असे असणारे आम्ही. वेदांत शास्त्राने जे करा म्हणून सांगितलेलं आहे ते करणारे आम्ही. वेदांत शास्त्राने जे करा नका म्हणून सांगितलेलं आहे ते न करणारे आम्ही. जे करा म्हणून सांगितलेलं आहे ते करणारे आम्ही. विठ्ठल.